तू एवढं
महाराष्ट्राला भिकारी करून तुम्ही असला विकास करू नका. काय त्या विकासाला चाटा, त्या विकासाच्या नावावर तुम्ही महाराष्ट्र विकायला विकला, काय ठेवलं नाही.
काय भिकारी केलं? कुठं काय?
जिथं 100 कोटी लागणार आहे तिथं 500 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं आणि कॉन्ट्रॅक्टच्या मार्फत तुमचं किस्सा भरण्याचं काम केलं.
हिंदी भाषी के सबसे बड़ा विरोधी अगर कोई है तो बीजेपी है.
मग तुम्ही मराठीत बोलत नाही, तुम्ही म्हणता हिंदी भाषेत विरोध आहे.
क्योंकि नहीं नहीं,
आमचा पक्ष त्या गद्दारांनी चोरला, आमचं चिन्ह.
कोण गद्दार?
शिंदे.
अहो निवडून आले ते.
निवडून आले ते, घोटाळे करून निवडून आले, चोरी करून निवडून आले.
कसे
काय चोरी करून निवडून आलेले आहेत ते, त्यांची लायकी नाहीये तेवढी.
की नाही ते त्यांना निवडणूक आयोगानं चिन्ह दिलं, पक्ष दिला त्यांना, त्यांनी 132 काय त्यांचे 57 आमदार निवडून आले, 7 खासदार निवडून आले.
अहो काय सांगताय साहेब तुम्ही, जे ज्यांनी 70,000 करोडचा घोटाळा वगैरे केला त्यांना त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतायत. म्हणजे ते वॉशिंग मशीन आहे, ते सगळे धुवून काढतात, धुवून काढतात आणि त्यांना बरोबर घेतात. पण जर बाजूला झाले तर मात्र ते काहीतरी म्हणजे त्यांनी काहीतरी घोटाळे केलेत. हा वॉशिंग मशीन आहे भाजप. भाजप म्हणजे एक वॉशिंग मशीन आहे, वॉशिंग मशीन ज्यांनी सगळ्यांना असं धुतलंय, आता ती पावडर कोणती आहे ते त्यांनाच माहिती आहे.
काय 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 काय
ई म्हणजे एकनाथ आणि डी म्हणजे देवेंद्र, म्हणजे ED.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तरुण लोकांचा सहभाग जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतो आणि हे वैशिष्ट्य आहे ज्या पद्धतीनं ही सगळी लोक आलेली आहेत. शरद कोळी जे सोलापूरचे नेते आहेत ते पण. तुम्ही सोलापूरची निवडणूक आहे ना, तुम्ही इकडे मुंबईत?
नाही, मी स्टार प्रचारक पक्षाने नेमले, त्याच्यामुळे प्रचार चालू आहे, सगळ्या सभा लावलेल्या आहेत.
पण आता ज्या पद्धतीचा प्रचार केला जातोय त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की मराठी विरुद्ध हिंदुत्व असा प्रचार चालू आहे.
इथं मराठी विरोध हिंदुत्व वगैरे काय नाही, हिंदुत्व एकच आहे मातोश्रीमध्ये उद्धव ठाकरे साहेबांकडे आणि मराठी माणसं एकाच ठिकाणी आहे, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या होतं. ही चिल्लर लव्हा लोखंड प्लास्टिक
नाही, पण मग Fadnavis आंच्या मागे, अजितदादांच्या मागे आणि शिंदेच्या मागे कोण आहे? ते पण मराठीच लोक आहेत ना.
शिंदेच्या, अजित पवारांच्या आणि Fadnavis आंच्या मागे ईव्हीएम मशीन आहे हो. अहो ती दारू संत्रा पाजून ते बिर्याणी खाऊ घालून
तुम्ही ज्या ज्या वेळेला निवडणूक हारता त्या त्यावेळेला ईव्हीएम मशीनवर बोलता. तुम्ही लोकसभेत का नाही बोलले ईव्हीएम मशीन?
ती लोकसभेत त्यांचं गणित चुकलं होतं. त्यांनी जी सेटिंग केलेली मशीन होती ती क्रॉस करून आम्ही पुढे गेलतो, म्हणून ते नाही त्यांचं गणित चुकलं होतं.
हे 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 चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
जेव्हा आमची लोकसभेला इथं सत्ता आली ना तेव्हा देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेची टरा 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 फाटली.
त्यांची झोप उडाली म्हणून त्यांनी.
आता विधानसभा जिंकली त्यांनी, त्यांनी नगर परिषदा जिंकल्या, 129 नगर परिषद.
अहो नाही जिंकली, जिंकली ना, जिंकली नाही, मशान जिंकली, चोरी करून जिंकली.
वोट चोरी, वोट चोरी.
मग आता तुम्ही कसे जिंकणार? मग आता पण ईव्हीएम मशीनच आहे.
बघा, अजून पण तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडे
मग आता तुम्ही आत्तापासून सुरुवात केली की ईव्हीएम मशीनमुळे हारला तर ईव्हीएम मशीन.
नाही नाही नाही. अहो तुम्ही बघा हो, रस्त्यावर पाय ठेवायला जागा नाही.
मग आतापासून सुरुवात केली आहे. मग आता ऐका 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 ऐका, जर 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 नाही जिंकलात तर तुम्ही ईव्हीएम मशीनला दोष देणार नाही.
बघा हो, इथं बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, रस्त्यावर पाय ठेवायला जागा नाही. एवढी नाही नाही, रस्ते बघा, मत इथं बघा, ग्राउंड भरलाय, ग्राउंड भरून रस्ते नाही.
ईव्हीएम मशीनला दोष देणार नाही. मग तुम्ही
अहो मुळामध्ये ईव्हीएम मशीनला दोष, त्यांची ही सेटिंग चालू आहे का आता त्यांनी ऐका.
मग आता जिंकणार का तुम्ही? आता सेटिंग आहे का नाही या इलेक्शनला? मग
आम्ही जर त्यांनी त्यांची सेटिंग क्रॉस करून देखील पुढे जाऊन आम्ही जिंकू शकतो. त्यांनी आताही सेटिंग लावली ती हो, पण आता राजसाहेब उद्धव साहेब एकत्र आली ती, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मराठी माणूस खवळून उठलेला आहे.
का बरं मराठी माणूस का खवळला?
त्यांना कळून चुकलेला आहे. जर ह्या राक्षसांच्या, ह्या गुजरातच्या राक्षसाच्या आणि तीन माकडाच्या हातात जर मुंबई गेली तर मुंबईचा सत्यानाश केल्याशिवाय सोडणार नाही.
काय मुंबईत मुंबई मेट्रो आणली, मुंबईत मेट्रो, बीडीडी चाळ, काय अटल सेतू, एवढं सगळं केलं आहे.
महाराष्ट्राला भिकारी करून तुम्ही असला विकास करू नका. काय त्या विकासाला चाटा, त्या विकासाच्या नावावर तुम्ही महाराष्ट्र विकायला विकला, काय ठेवलं नाही.
काय भिकारी केलं? कुठं काय काय विकलं?
तुम्ही ऐका, तुम्ही जेवढं जेवढं विकास सांगता ना ती तेवढा विकासाच्या डबल भ्रष्टाचार केला. जिथं 100 कोटी लागणार आहे तिथं 500 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं आणि कॉन्ट्रॅक्टच्या मार्फत तुमचं किस्सा भरण्याचं काम केलं, तुमचं घर भरण्याचं काम. तुम्ही विकासावर बोलू नये हो, तुम्ही अजिबात विकासावर बोलायला तुम्ही.
सत्ता के लिए 50 खोखे एकदम।
काय काय एक सेकंद, आता कोळी साहेब यांना तुम्ही
मैं पंडित अवधेश शुक्ला, महाराष्ट्र राज्य संगठक और हिंदी भाषी के सबसे बड़ा विरोधी अगर कोई है तो बीजेपी है.
मग तुम्ही मराठीत बोलत नाही, तुम्ही म्हणता हिंदी भाषेत विरोध आहे.
क्योंकि नहीं, बीजेपी ने क्या किया है? हिंदी और मराठी को लड़ा रहा है. हिंदी शक्ति यहाँ क्यों चाहिए? क्योंकि बीजेपी यहाँ पे राज कर.
क्यों चाहिए? तिसरी भाषा शिकली तर काय प्रॉब्लेम आहे असं म्हणतात ते.
अरे क्यों गुजरात में क्यों नहीं कर रहे हो? उत्तर प्रदेश में क्यों नहीं कर रहे हो? क्या खाली मुंबई में ही चाहिए? और मुंबई सिर्फ दो गुजराती चला रहे हैं और उत्तर प्रदेश से आज नेता भर भर के आ रहे हैं. इनके पास नेता नहीं है ये लोग तो.
कोण आ रहा है?
अरे उत्तर प्रदेश कौन नहीं आया है? सब नेता आ रहे हैं.
अहो आता मोदी यायचं राहिलंय, मोदीच यायचं राहिलंय, मोदी यायचं राहिलंय.
और यहाँ पे बीजेपी और शिंदे के पास नेता नहीं है और उद्धव साहब के पास, राज साहब के पास नेता है.
त्यांना जर ऐका,
आज देखिए, ये जनता पैसे पे नहीं आई है.
सगळे जनता आहे तुमच्या पाठीमागे.
ये जनता
काय काय हा
युपी वरनं गाड्या मुंबईला आल्या प्रचारासाठी.
कशाला?
अहो, प्रचारासाठी. त्यांना काय भेटत नाही उद्धव आणि राजसाहेबांसाठी. अहो, तुम्हाला एवढी जर ताकद असेल तुमच्या भारतीय जनता पक्षाकडे, मग एवढा उत्तर प्रदेशमध्ये गाड्या कशाला मुंबईमध्ये पाठवला तुम्ही?
दिखाएगी.
मग काय काय काय
तोडून मशीनची सेटिंग आम्ही तोडून टाकू, त्याच्यावर आमचं जनमत राहील. ते ऍडजस्ट करून 10% करतील, आम्ही 20% वर जाऊन आम्ही जिंकू.
हा मराठीचा एल्गार आहे, हा मराठीचा माणसाचा एल्गार आहे. हा कोणाला थांबू शकत नाहीये. आमचं रक्त गेलं तरी पण चालेल, पण मराठीला मराठी पक्ष.
पैसे देऊन पब्लिक मागवली नाही, स्वतःच्या मनाने आलेले. राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांच्या मागे राहण्यासाठी पब्लिक उभं राहिले.
हे चोर नेता है हिंदी भाषी, एक कृपाशंकर सिंह है, लाखों करोड़ों का घोटाला किया है, इसलिए जाके वो बैठा है गोद में.
पैसे देऊन माणसं आणली.
उसको कांग्रेस ने क्या नहीं दिया, लेकिन उसने भ्रष्टाचार किया था और महाराष्ट्र की जनता ने उसको गृह मंत्री बनाया था. नहीं.
काय काय काय?
महाराष्ट्र सर्व उद्योग गुजरातला का पळवले?
कुठे गेले?
गुजरातलाच.
कुठला कुठला?
सर्व प्रकार गेले. काय राहिलं काय? काय राहिलं काय? काय राहिलं काय? फक्त गुजरातच का? मद्रास नव्हता, कर्नाटक त्यांना घर देश घर तो फक्त महाराष्ट्र उद्योग धंदे फक्त गुजरातच का नेले? कारण त्यांना गुजरात तो मोदी देशाचा पंतप्रधान नव्हे, तो फक्त गुजरातचा पंतप्रधान आहे.
तुम्ही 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 विकासाचा गोष्ट करताय, अशी कुठली गोष्टी केल्यात की तुम्ही त्याच्यावरती मतं मागताय?
आज कोस्टल रोड कोणी केला? आदित्य साहेबांमुळे झाला ना. आमदार
Fadnavis म्हणाले त्यांच्या सरकारने केला, परवानगी त्यांच्या सरकारने आणल्या.
परवानगी त्यांच्या सरकारने आणल्या म्हणतात ना, मग त्यांनी दाखवावे, पुरावे दाखवावे त्यांनी. काय आज आमच्या उद्धव साहेबांकडे सगळे पुरावे आहेत कोस्टल रोडचे.
अहो, मुंबईची जिवंत राहिले ना फक्त उद्धव ठाकरे साहेबांमुळे राहिले. आणि याची जाणीव आहे, ही जर देवेंद्र Fadnavis सरकार जर कोरोना काळात असतं तर माणसाला मारून टाकलं असतं, यांनी माणसाला समुद्रात नेऊन टाकलं असतं.
आणि जर आज विकास केला असता ना, तर एक तरी त्यांनी विकासाचं कुठलं तरी मॉडेल असं दाखवलं असतं, हा होर्डिंग लावला असतं त्यांनी.
होर्डिंग.
का नाही लावला? फक्त आम्ही विकास करतोय, विकास करतोय एवढं फक्त सांगतायत.
विकास केला महाराष्ट्र तोडायचा, विकास केला सरकार पाडायचा.
काय बाकी काही केलं नाही त्यांनी.
आता एक एक ताई, हा
काल आमच्या धारावीमध्ये, मुंबईतल्या धारावीमध्ये Fadnavis साहेब आले, ते काय बोलले, धारावीतल्या माणसाला पात्र असू अपात्र असू धारावी झोपड्या देऊ. मग ते GR का काढत नाहीत? काय काढत? लोकांना फसवतात. Fadnavis साहेब इकडे यांचे वावा करतात, तिकडे गेले त्याची वावा करतात. आणि आता Fadnavis साहेब आता त्यांना मत म्हणून आता मुसाची टोपी घालून फिरायला लागलात Fadnavis साहेब.
तर ते Fadnavis साहेब नाही फिरत आहेत, ते आदित्य साहेब आणि उद्धव साहेबांना गरज पडते असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही नाही, आमच्या सर्व क्लिप आहेत.
काय क्लिप आहे?
म्हणजे Fadnavis साहेब आता स्वतः मुसलमानच्या टोप्या घालून फिरायला लागले. ते दाखवतो तुम्हाला.
दाखवा मला क्लिप. तुम्ही कुठल्या मुद्द्यावर मतदान करताय?
आम्ही कुठल्या मुद्द्यावर म्हणजे आमचा ठाकरे जे आहेत ना, त्यांनी जो विकास केलाय आणि आमचा पक्ष त्या गद्दारांनी चोरला, आमचं चिन्ह.
कोण गद्दार?
शिंदे निवडून आले, ते घोटाळे करून निवडून आले, चोरी करून निवडून आलेत.
अहो निवडून आले ते कसे?
काय चोरी करून निवडून आलेले आहेत ते, त्यांची लायकी नाहीये तेवढी. काय
कसं काय लायकी नाही ते? त्यांना निवडणूक आयोगानं चिन्ह दिलं, पक्ष दिला त्यांना, त्यांनी 132 काय त्यांचे 57 आमदार निवडून आले, 7 खासदार निवडून आले.
अहो काय सांगताय साहेब तुम्ही, जे ज्यांनी 70,000 करोडचा घोटाळा वगैरे केला त्यांना त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतायत. म्हणजे ते वॉशिंग मशीन आहे, ते सगळे धुवून काढतात, धुवून काढतात आणि त्यांना बरोबर घेतात. पण जर बाजूला झाले तर मात्र ते काहीतरी म्हणजे त्यांनी काहीतरी घोटाळे केलेत. हा वॉशिंग मशीन आहे. भाजप म्हणजे एक वॉशिंग मशीन आहे. वॉशिंग मशीन ज्यांनी सगळ्यांना असं धुतलंय, आता ती पावडर कोणती आहे ते त्यांनाच माहिती आहे.
काय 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 काय
ई म्हणजे एकनाथ आणि डी म्हणजे देवेंद्र म्हणजे ईडी. हा, माहिती आहे काय?
लोकांनी ई म्हणजे एकनाथ, डी म्हणजे देवेंद्र Fadnavis, या दोघांनी मिळून ईडीची संस्था.
अहो, ज्यांनी काही केलं नाही तर त्यांना भीती नसती ना. जी लोक गेली ईडीला घाबरून त्यांनी काहीतरी केलं असेल.
अहो त्यांनी बघा, आता सरकारमध्ये असताना ते लोकांनी एवढे मोठे भ्रष्टाचार केले, बरोबर आहे काय नाही? सरकार पाडला तुम्ही लोकांनी, काय गरज आहे तुम्हाला सरकार पाडायची, मला सांगा ना.
हिंदुत्व सोडलं म्हणून सरकार पाडलं.
अहो कोण बोलतोय हिंदुत्व सोडलंय?
ते भाजप म्हणताय, एकनाथ शिंदे म्हणताय.
अहो आम्ही कट्टर हिंदुत्व आहे, आमच्या रक्तामध्ये आज पण बाळासाहेब ठाकरेंचा रक्त बघतोय. या महासाहेबांची शपथ घेऊन सांगतोय, इकडे जेवढे पण मराठी लोक आहे हे निष्ठावर आहे सर्व, हे निष्ठावून आले आहे, कोणी खरेदी करून आले नाही. हा आमचा मावळा आहे, हा उद्धव ठाकरेचा मावळा आहे आणि राजसाहेबांचा मावळा आहे.
ते म्हणतात की तुमचे सगळे भिस्त आता मुस्लिम मतांवर आहे.
अहो कोण बोलतं मुस्लिम? मुस्लिम आमच्या मध्ये मध्ये नाही, भारतीय जनता पक्षामध्ये किती मुस्लिम लोक आहे, किती युपी वाले त्याच्यामध्ये बसलेले आहे. या मुंबई शहरामध्ये काय भारतीय जनता पक्षाचे कोण उमेदवार मुस्लिम नाहीये? आहे ना त्याच्यामध्ये ना, आहे ना तो.
काय काय
मुस्लिम पण इथे राहणारा असेल तर तो हिंदूच आहे, समजला ना?
जावई मुसलमान आहेत त्यांचे,
तो कोणी बाहेरून आलेला नाही, तो इथे स्थानिक आहे. म्हणजे तो हिंदू आहे.
जावई मुसलमान आहेत भाजपवाल्यांचे. हा, अहो भाजपवाल्यांचे जावई, मोठमोठ्या नेत्यांचे जावई मुसलमान आहेत, ते चालते. हा, मग बीफचे लायसन, बीफ एवढं बैल वगैरे कापून ते कोण भाजपचेच आहेत.
ते बी म्हणजे ते गायी काय हे करत नाही, गायींची हत्या होत नाहीये तिथं, फक्त काय बफेलो म्हणजे आपण म्हशी आणि बाकीच्या गोष्टींची हत्या.
नाही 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 नाही, सगळं आम्ही क्लिपवर बघतो ना, ट्रकच्या ट्रक भरून गाई बैल नुसते जात असतात. भाजीपाला पण एवढा येत नाही, तेवढे गाय बैल जात असतात गाडीतून. मग
मला एक गोष्ट सांगा. ओ ताई कुठे गेले ताई? तो सापडली का क्लिप? क्लिप कोण शोधत होतं?
आम्ही जन्मल्यापासून 60 वर्षापासून फक्त हे दोनच हे ऐकतोय, हिंदुस्तान, पाकिस्तान, मुस्लिम आणि हिंदू, एवढंच ऐकतोय, बाकी काही नाही.
हा हा हा
तुम्हाला फक्त हिंदू मुस्लिमच करायला पाहिजे या मुंबईच्या ना महाराष्ट्रामध्ये.
हे बस आज 60 वर्ष हेच ऐकतोय, शाळेपासून ते आजपर्यंत, इंडिया, पाकिस्तान, हिंदू, मुस्लिम.
कोण करतंय
कोण हे काय आता सत्तेसाठी प्रत्येक जण करतो.
भारतीय जनता पार्टी
सत्तेच्या वेळेला जेव्हा इलेक्शन येतात ना, आता तुम्ही बघा लोकसभेची इलेक्शन आली की हिंदू मुसलमान, महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या की मराठी भैया, गुजराती, जैन, मारवाडी हे येतात. आता हिंदू मुसलमान नाही आहे.
आता? आहे ना, ते म्हणले ना आता परत ते म्हणले की काय बटेंगे तो कटेंगेचा नारा त्यांनी याला पण दिला होता.
कुठे आहेत? कुठे आहेत? नाही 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 नाही, आता नाही दिला, तो लोकसभेला दिलेला आहे.
मग आता बटेंगे तो पिटोगे ते कोणासाठी?
ओके, हा त्यांच्यासाठी आता.
त्यासाठीच आहे. म्हटलं तर लोक पिठे काय
हा, मग आता आहे का नारा तो?
काय
कोण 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 करतंय कोणी?
हे राजकारणी जो नाही नाही राजकारणी प्रत्येक
अहो, हे हे मिंदे गटातले लोक आहे, मिंदे गटातले लोक आहेत सर, भारतीय जनता पक्षाचे लोक तुम्हाला बोलतात आहे करायला, कळलं का ना साहेब?
हे सगळे म्हणजे राजकारणीच करतात ना. काय माणसाला काय, साध्या माणसाला जगायचं आहे.
नाही, एक्झॅक्ट बघा असं आहे.
काय काम धंदा कुठे, कोण मुसलमानकडे कामाला आहे, कोण हिंदूकडे कामाला आहे, कोण गुजरातीकडे कामाला आहे, पोट भरायचं आहे. त्यावेळेला आपण जात पात धर्म काहीच नाही बघत, आपण पोट बघतो. फक्त लोकसभेच्या निवडणुका आल्या की हिंदू मुसलमान येते आणि महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या की भैया गुजराती, मारवाडी, जैन आणि मराठी हा वाद.
तुमचं नाव काय काका?
जगदीश शिंदे.
तुम्ही किती वय आहे तुमचं?
माझा आता 61.
मला असं वाटतं की सगळ्या राजकारण्यांनी म्हणण्यापेक्षा की सगळ्या मतदारांनी यांना ऐकलं पाहिजे. ज्या ज्या वेळेला निवडणूक येते त्या त्या वेळेला कशा पद्धतीने नॅरेटिव्ह राजकीय पक्ष सेट करतात. मी त्यांना 2-3 वेळा विचारलं कोण करतं, त्यामुळे सगळे राजकीय पक्ष करतात.
सेट करतात, सगळे राजकीय पक्ष करतात,
आणि त्याचं कारण असं आहे की मतं पाहिजेत, सत्ता पाहिजे.
सत्ता पाहिजे बस.
आता सत्तेसाठी ज्या पद्धतीचा सगळा हा बाजार होतो त्याचं चित्र त्यांनी उभं केलं. एरवी आपल्याला हे सगळं आठवत नाही, आपण कुणाकडे काम करतो, कुणाकडून अन्न घेतो, कुणाला धान्य देतो, कुणाला पैसे देतो, कुणाला नोकरी देतो.
काम
पण ज्याला निवडणूक येते त्याला हे सगळं समोर येतं आणि त्यामुळे या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत. मतं जी मागायची ती विकासावर मागा, केलेल्या कामावर मागा.
हा कामावर मग आता हॉस्पिटलला गेल्यावर आपण विचारतो का तो डॉक्टर कुठच्या जातीचा धर्माचा आहे, पहिला इलाज कर मला.
Thank you, thank you Shinde काका. बरोबर आहे, बरोबर आहे. ही महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणून आजची सभा जी आहे ती पण महत्वाची, इलेक्शन पण महत्वाची. लोक कशाबद्दल मतदान करतात, कुठल्या मुद्द्यावर मतदान करतात हे बघावं लागेल.